किंवा बालसाहित्य कोणते आहे आणि का?
बालसाहित्य आता खूप चांगले चांगलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातील वेगवेगळे जे लेखक आहेत, म्हणजे बालसाहित्य लिहिणारे, ते खूप चांगलं चांगलं लिहितात. म्हणजे अगदी सोपं सांगायचं म्हणजे सलील कुलकर्णींच्या ज्या अगोबाई ढगोबाई जर ती जे कविता वाचल्या तर त्या अगदी म्हणजे त्यांना आता संगीत दिल्यामुळे त्या अनेकांच्या त्या परिचयाच्या आहेत, अनेकांनी ते ऐकल्या देखील असतील. त्यामुळे बालसाहित्य खूप आत्ता अलीकडचं तर खूपच छान आहे, खूपच चांगलं आहे. म्हणजे आणि एकदम सोप्या भाषेत लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्ही सहज जरी वाचलं तरी आत्ता जी कविता वाचली तसंच सेम आहे. आपलं काय बालसाहित्य वगैरे वेगळं काय नाही. फक्त काय आहे की वाचन असलं की चांगले चांगले शब्द सुचतात. आपल्याकडे कल्पना असते, पण ते शब्द कोणते वापरायचे, शब्द कोणते कुठे वापरायचे हे ज्यावेळी समजतं ना, त्यासाठी वाचन पाहिजे. हे जर तुम्ही शब्द योग्य वेळी योग्य ठिकाणी जर वापरलेत ना, तर तुमचं देखील साहित्य त्याच दर्जाचं, त्याच उंचीचं, त्याच प्रतीचं आणि त्याच उंचीचं होऊ शकेल. एवढं बालसाहित्य आहे. आणि ते आता एकदम म्हणजे बालसाहित्य पहिलं कसं होतं की एकदा म्हणजे त्या वृत्तामध्ये, अलंकारमध्ये वापरायचे, पण आता एकदम साधं सोप्या भाषेत देखील आपण चांगलं लेखन करू शकतो. त्यामुळे बालसाहित्य अलीकडचं देखील वाचलात तरी तुम्ही खूप समृद्ध होऊ शकता.